जमिनीचा वाद आणि नात्याला करतो बाद. इतभर जागेसाठी आयुष्याची बर्बादी होत असते. अशीच घटना सांगोल्याच्या धायटीमध्ये घडली आहे. धायटीच्या द्वारकाबाई माने या पासष्ट वर्षीय महिलेचा दगडाने ठेचून निर्घृण खून केल्याची घटना घडली आहे. त्यानंतर तिचा मृतदेह शिरबावीच्या फॉरेस्टमध्ये टाकून देण्यात आल्याची घटना सोमवारी रात्री उघडकीस आली आहे. या महिलेचा मृतदेह आढळल्याची पहिली खबर वनरक्षकाने सांगोला पोलिसांना कळवली. त्यानुसार सांगोला पोलीस घटनास्थळी पोहोचून मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. त्यानंतर पोलिसांसमोर पहिलं आव्हान होतं की मृतदेह हा कोणाचा होता आणि ही ओळख पटवणं गरजेचं होतं. त्यानुसार सांगोला पोलिसांनी काही वेळातच मृतदेहाची ओळख पटवली. त्यानुसार हा मृतदेह धायटीच्या द्वारकाबाई माने या महिलेचा असल्याचे निष्पन्न झाले. त्यावरून पोलिसांनी द्वारकाबाई माने यांची हिस्ट्री तपासली. त्यांचे कुणासोबत वैर होते का, तर होते, आणि ते म्हणजे तिच्या माहेरच्या म्हणजेच शिरबावीच्या तिच्या सख्या भावासोबत. कारण होतं जमिनीचा हिस्सा. जमिनीच्या वाटणीवरून दोन भाऊ आणि त्यांच्या मुलामध्ये द्वारकाबाई माने यांचा पूर्वीपासूनच वाद सुरू होता. या माहितीवरूनच सांगोला पोलिसांनी तिचा एक भाऊ आणि त्यांची दोन मुलं यांना ताब्यात घेतलंय. तर एक भाऊ सध्या फरार असल्याचं समजतंय. मात्र अजून तरी या खुनाचा धागादोरा पोलिसांच्या हाती लागला नसल्याचे समजते. मात्र सख्या भावानेच केवळ जमिनीसाठी बहिणीला अगदी क्रूरपणे मारल्याने सांगोला तालुक्यातून हळहळ व्यक्त होत आहे.